अरे उठ, अरे उठ, रिझल्ट ना एक वाजलं. अरे एक वाजले ना, रिझल्ट ना. बघू कसं कुठला बोलवले आपले मोन्या बाईला. इकडे सगळ्यांचा मस्त शूट चालू आहे. मोन्या बाई आपला येते शूट मस्त. कला मग कला ढकल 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 बाय ना हे नको रे नको. तर हॅलो मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे प्रीत पाटील ब्लॉग्समध्ये. आणि आता वाजले सकाळचे सात. हे बघा चप्पल बिप्पल साफ करायला बी लागली मस्त. तुम्ही इथं वातावरण बघू शकता. सकाळचं वाजले सहा आणि मी आवड लवकर कला उठल्यावर तुम्हाला सांगतो. तर मामी सण जायचं जरा पाया भरायला जातं. मग मी पण उठलो सहा वाजता. तर मी आता डायरेक्ट तिकडे जाऊन मस्त अशी केसा विसा जरा सेट करतो. जाम केसा वाढले नाही बघ, डोल्यान जातं ना केसा. तर आता तिकडं जाऊन मस्त या बी करतो का स्ट्रेट स्ट्रेट कणाला करते.
स्टेट करू स्टेट के स्टेट
मस्त असं आपण जरा चांगली केसा करू. डायरेक्ट जत्रा निघू. कोंबडा कोणचा हो?
हमरा कॉक कॉक करते.
तर चला आता मस्त तिकडं जाऊ आपण. यावेळी पण मामाने सकाळचेच फोन केले, कारण मी झोपलोच नाही अखेरात. झोपच नाही आली तर काय करशील त्याला ना.
आणि
झोप आली बी नाही तर अजून एक कारण आहे, कारण मी अखेर आज मस्त ब्लॉग बी एडिट करतो तो कालचा, म्हणून आजचा दिवस तर माझ्यासाठी जाम घातक आहे. कारण आज दहावीचा रिझल्ट जाम या होते. काही टेन्शन नाही, डायरेक्ट पास ते नापास हे त्या देवाच्या हातानं. तर चला आता आपण तिकडे जाऊ डायरेक्ट का
बाई तू पास होशील, बाई तू पास होशील म्हणजे पास होशील म्हणजे पास होशील.
बाई. चला आपण तिकडे जाऊ, पास होऊ. बघू अजून एक वाजता बघू रिझल्ट कळले. आता चला डायरेक्ट आपण तिकडे जाऊ. असा इंजिनचं काम करू आपण. कुत्री नाही मस्त यांना आणलं ना आपण बिस्किट नाही का. <laughs> आपण आणलं ना जरा बिस्किटा पाणी गेलं. ये चल चल आणले नाही ना बिस्किटा. ये रे मस्त आणले बिस्किट. अरे याकनला
बिस्किट मारी
मारी तुझे मारी तर खातील का मारी.
खातील ना
आजपर्यंत कोण त्यांचे कुत्रे मारी खाला नाही असं वाटते, कारण खातान पार्लेजी.
दे रे
थांब जरा, दोन्ही दोन्ही कर. अजून आलं बघ, बघा अजून आलं दोन. हे आया तीन नंदीचं.
यो
थांब जिता थांब. फोर तिन्ही आहे, तिन्ही फोर. हो दे नाही दे तिन्ही आहे, तिन्ही मस्त फोर.
यो यो
यांना देवा आपण जरा खावाला बाई.
याला दिला
अजून आणायला पाहिजे होतं, अजून आणायला पाहिजे होतं.
पण काय चालणार म्हणजे
आता हे आवरण आता काय दिसेल.
यो
दोन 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 आणले हे आवरा ना, तो एक पॅकेट भरले. आवरा आता पोराला लागेल थांबा.
हे थांब गाडी
<laughs> नेल्या बोलते खड्ड्यान होय ना. सकाळ आता मंदिरात जाऊ कोंबडा कापू चांगले रीती. कुठला बोलवले आपले मोन्या बाईला. इकडे सगळ्यांचा मस्त शूट चालू आहे. मोन्या बाई आपला येते शूट मस्त. <laughs> बरोबर चल बाई, मी नाही आलो पूजेला. मस्त शूट घेते बाई आपला मोन्या बाई.
चला चला फटाफट.
आम्ही मी नाही आलो पूजेल, शूट यांचा ना मी येलो पूजेल बोलते. मस्त शूट घेते बाई आपला मोन्या बाई. चांगलं आलं. इकडे तुम्ही बघू शकता मस्त गेट भारी सजवले मना जाम पटला गेट म्हणून त्यांचं. या बघ ना बॅच बघ ना, त्याचं बॅच बघ. ए तुम्ही बॅच लावले हे बघ, काय बी बॅच लावले मस्त सगळे बी. आम्ही जणले ना दापोरेच्या म्हणून फोटो फोटो करायचा हे रे ये कर इकडे याला काळजी चालवले.
आणि काय उरून दे. आणि काय उरून
<laughs> पहिले झोपून जा उठून ना. आज एक वाजता रिझल्ट बघू काही येईल. पस्तीस टक्के पास होलो तरी बस, बाकी काही नाही लागत. नुसता नुसता रिझल्ट खालती पास होला ना तरी बस पाहिजे. एक वाजता आपण बघू मस्त कसा रिझल्ट येते. सध्या तर आपण देवला नेल्या काळजीभू झाला मस्त नाही कर <laughs> दोन काळजा काळजी डेटा यो डेटा बघ ना.
काळजी डेटा टेटा
<laughs> नाही काळजी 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 डेटा आणले.
तो डेटा झोपनच्या उठून
कला मग कला ढकल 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 बाय ना. हे नको रे नको कोणी येईल मग चांगलाच बोलते मरले. हे बघ हे बघ या ना या ना कमी माज नाही. हा जत्रण बसून नाही दिला तर आया बसायला लागले ना. हा ही आयडिया ना रे तुमची. <laughs> म्हणा मोरला त्याचा त्याचा मोरला ना आता मजा आली का.
मग
हा नुकसान करता नाही की घ्यायचा
पैसा वसूल जत्रेचा.
पै हो पैसा वसूल तुम्हाला. हे बघ मी कसं जाऊ
बाईले टॅटू करायला बाई टॅटू कर.
बाई बाई येले टॅटू करायला सुरे गावांच्या बाईला करायला आता मॉमडेट. हे बघ मी कसं जाऊ एक वाजता रिझल्ट सगळी एक बरोबर बसा. हा ग हा तिघांचा हा सगळी एक एक बसा, लगेच रिझल्ट खोला.
तिघांचा
पास तर पास, फेल तर फेल, तरी पण बॅनर बनवू डायरेक्ट.
बॅनर बनवायला लागते.
पास होलो ना डायरेक्ट बॅनर बनवू. आया मागे फोटो टाकू मस्त रिझल्टचा. आया माझा फोटो असा उभा राहतो चांगली रीती नाही ग. बॅनर बनवू डायरेक्ट. पस्तीस टक्के पास, वन साईड पंचा खाली.
नाही अरे उठ, अरे उठ, रिझल्ट ना एक वाजलं. अरे एक वाजले ना रिझल्ट ना.
बघू कसं
पाच मिनिटं बाकी आहे मग मोबाईल चालवतोय रिझल्ट वाला. अरे झोपले.
मला मला काही टेन्शन नाही रिझल्टचा.
आता फक्त लास्टचे दहा मिनिटं वरले म्हणून घरांचे देवाच्या जवळ जावाचा. श्री हरी जगत पिता दूर करीतो ऐक सत्यनारायणाची. ना आम्ही होल्या आता पास बाई ना. पर्सेंटेज जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही जा ना बघा इन्स्टावर, मी डायरेक्ट फेकले. यो पण पास झाले बाई. कधी भरलं तुला?
ऐंशी पॉईंट ऐंशी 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 बाई, ऐंशी पॉईंट ऐंशी.
हे बघ बाईला पडलं ऐंशी पॉईंट ऐंशी पडले ना बाईला. ना बाई आपला जाम खुश आहे. बाईची आता पार्टी आहे रातचे ना रे. जत्रेन पालण्यान बसवशील ना मग बाई आपल्या ना आता पालण्यान बसवील.
मग बाई मयंक पुरं चालले बघ कवरा
बाबा मयांकला बी बरंच भेटल्यान ना. मयांकला कधी भेटल्यान?
फिफ्टी एट
मयांकला फिफ्टी एट पर्सेंट भेटल्यान.
अठ्ठावन्न.
तर चला आपण जरा एक कामाशी आपण जरा भेंडीला आलतो. तर चला तो काम आपण करू जरा. तो जरा भेंडीला काम केला तो मस्त. बघा काय काय घेतले रे?
मावरा घेतले चिकन लिव्हर पेटा ना कोलबी.
मावरा घेतले, चिकन हा आवरा सगळा घेतले मस्त. आता चालले मस्त घरा ना रे. हे तेजस पास होल्या रातचे आता पालखी मस्त आपण वाटे बोर्ड बनवू, बोर्ड बनवू ना डायरेक्ट नाचू हा मस्त पालखीन.
मग बोर्ड बनवू ना भाई.
पालखीला आपण मजा करू पक्की नाही ग.
मग
आता जरा वेळ तो मस्त इकडं मावरा विवरा घेऊन येऊ. किती घेतले?
कोलबी लिव्हर पेटा ना चिकन
हा सगळा घेतले ना. जरा मामा गेले जरा एटीएम मध्ये गाडी घाली आहे. इकडे मामाने मस्त कवर बी घेतल्या. त्या कवरचा काही फायदा नाही. कवरला कर द्या कवरला एअरबॅग पण जास्त काही फायदा नाही.
एअरबॅग.
एकदा परला एअरबॅग खापला. चार्जर बिर्जर घेतल्या मस्त. हा इकडं थांबलेलो आम्ही या गोडाऊनवर. इकडं हेल ना या घेतल्या चोवीस कधी रे कधी येतील? हा
मग
आता जरा आलतो खारबावच्या पायाला, कारण मोन्या माझा मित्र होता ना, त्याचे रंग जरा भाकऱ्या जेवायच्या होत्या, म्हणून तवरे लांबच्या आम्ही इकडं पायाला आल्या. आता रिटर्न चाललो खारबावला. आता खारबावला जा मस्त तया आता तुम्हाला दाखवतो, कारण जत्रा आम्हाला जायचं दहा वाजता. आता काय दीड वाजले?
साडेआठ वाजले.
हा, तर आता साडेआठ वाजले मस्त. आम्ही आता नऊ वाजता मस्त जत्रा निघू, तुम्हाला दाखवता मस्त. कालचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल तर आजचा ब्लॉग पण एन्जॉय करा मस्त. तर चला भेटूया पुढं. हॅलो, आता घरात आताच घरा आल्या ना, जाम कामा गेली आज. हा ये तिथे जेवायला जेवण येऊ गो ना, हिला बी टाइम या बा. मस्त आपल्याला जेवायला आले. हे बघा तुम्ही जेवायला बघा.
वरती नको बस, खाली बस, खाली बस, ए खाली बस, माखल लागला बेडशीट माखल, बेडशीट माखल, खाली बस, नाही तर हॉलमध्ये जा, टेबलावर जा,
खाली गला खाली गला कला द्या कला आवरा. मी का करू मी का करू आवरा भारी जेवायला पर नको करून दे काय घेऊन दे आया मस्त.
टेबलावर जा.
आता आपण जेवायला बसू मस्त पैकी. आम्ही जत्रंगाव जाऊ
पाहून गेल्यावर पाहून जवळ बारा वाजता मला वाटतं.
पाहुणे जावला बारा वाजतील, म्हणून आपण जरा बारा वाजता जत्रेन जाऊ ना. एक तो मयंक ये राहतो, तो आताच जत्रेन निघले, म्हणून जरा आपण जरा वेळानं जत्रेन जाऊ.
ते ताट
चला आता मस्त जत्रेन जायची तयारी होले आणि मी पण मस्त रेडी होले. आणि आमच्याच जत्रेला कपडा घेतले, म्हणजे शर्ट दिला तो घेतले. इकडं आता जरा मामा ना हेल लागता ना, हेल जरा जेवायला आलो. अख्खा या भरले हेलच्या चार हेल करता मस्त. जेता एक दोन तीन आणि चार, चार हेल मस्त कारू केजमधले. आई येत नाही का जत्रेन? जाऊन दे. आई आईला काल नेलता मी, आईला आज नाही जाणार, आईला चराला म्हणे वरती. माझी तयारी होऊन पाच मिनिटं होल्या आणि फक्त मी पाच मिनिटांत तयारी केली.
नीट कर ना असं मग सांग मग.
यांचा अजून तयारी होत नाही, एक तास लुवले अजून नाही का? एक तास होला ना तुमचा?
दहा मिनिटांनी रेडी होणार, दहा मिनिटांनी.
हो दहा मिनिटं. ही बघ तुम्हाला जवळच्या दाखवू. ही बघ बघ कशी थापले बघ, थापले हिची बी सेम.
हो आवडे आवडे
ही बघ होड्या देता अख्ख्या.
बघू माझ्या फोड्या नाही.
हम्म?
बघ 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 फोड्याने
हो हे बघ अख्ख्या देतात बघा. हो मग ना दिसल्या मग दिसल्या मग पोड्या अजून हन then जरा मेकअप केले म्हणून ते जास्त दिसू नाही.
जे ना हे फोटो काढ.
आता यांचा आपण फोटो काढू जरा, मग जत्रेन जाऊ. पोहोचलो आता जत्रेन. इकडे बघा यांचा चालू झाला या काही बी जेवाचा. हे बघ हे या कोणला हे बघ, हे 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 त्याला येते काही बी.
हिला हो इकडं बा मसाजर
हा काही बी जेवायचं आहे. हे बघ आता या मसाला जेवायला लागले बघ, बघला ना यायचं या.
मसाजर पेन्सिल. हो ओय टेन्शनचा.
ही बाई या बघ, ही या बघ बंदुकी ठेवल्या बाई.
चल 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 चल.
एक एक गेला उर्वीन, एक गेला उर्वीन चांगलाच नाही ग, चांगलाच उर्वीन एक गेला बसल्यान. हे मोठं पालणं सोडून हिला पालण्यान बसवायला लागते हल्ली.
त्याच्याबद्दल काही बोल ना. हा ना, आम्ही कशी
हो मॅचिंग मॅचिंग मात्र तुमची मस्त नाही. मामा चोरलेलं बॅच,
होय, जोरलेलं
चोरलेलं बॅच तुम्ही घेतल्यान मस्त.
आम्ही दोघी बी सगळ्यांना ऑर्डर केलेलं.
पण मी गंग धाव, मी गंग धाव मोठं पालणं सोडून हिला पालण्यान बसवायला लागते. ही बघ ही बघ ही बघ ही बघ अशी फिरते. हा मग बोलते का हिला, हिला बसून आपण बी जाऊ मस्त मोठे पालणे ना.
मला पण त्याच्या ऍडजस्ट होल होल बघ जा.
बाप हिला हिला हे तेजस हिला बसू ये ना या. हिला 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 हे बसते ग, हे बसते ग. ए भैया इसको बिठाना, ए भैया इसको बिठाना, ए भैया ये चलेगा क्या, इसको बिठाना. नाही बसवी तुला, तुझा तुझा आवाजन तुझा आवाजन जमणार नाही त्याला. हा ग तुझा आवाजन जमणार नाही. तोंड बघ तोंड बघ तोंड बघ, ए तोंड बघ कशी बनव, तोंड बघ. ही बघ ही बघ ही बघ ही बघ एरी होले पुरी पालण्यान बसले तर पुरी एरी होले. ही बघ हे बघ हे बघ ए ए तोंड बघ कसं बनवते, तोंड बघ कसं बनवते. ही बघ ही बघ ही बघ एरी होले बघ, ही बघ ही बघ एरी होले ती. ही तुझ्या वरची होल बघ मोठी होले होय. तू तू ब्रेकडाऊन तू ब्रेकडाऊन मध्ये घाबरते, ती नाही घाबरणार बघ.
माझे नाही, माझे
ती बघ बसल्यान बघ सगळी, ही बघ सगळी जण पालण्यान बसल्यान, फक्त आम्ही आम्हीच बाहेर राहिलो. ही बघ ही बघ ही बघ सगळी बसल्यान बघ, हे बघ सगळी बसल्यान. यांचा काही समज नाही म्हणा, चला आपण बी बसू. उलट्या बिलट्या नाही ना गेल्या, उलट्या बिलट्या नाही ना गेल्या. ए इकडे उलटी गेली नाही ना, उलट्या बिलट्या नाही ना गेल्या, उलट्या बिलट्या नाही ना गेल्या. नशीब नाही तर इज्जत घालवाला परत जावाला बी नको ते नाही ग. ए ए आपण जाऊ चल, आपण ए आपण जाऊ चल विजय कना, विजय विजय कना जाऊ चल आपण. इकडे मस्त आपल्याला काही जागा नाही म्हणून ना यो पण इकडे दुकान दुकान बसले ना त्यावी तिकडे बघ यांना पण आता काही चारा नाही म्हणून यावी इकडं यावी इकडे मी डायरेक्ट मधीनच घुसाव म्हणजे. हे बघ यो एक दुकान उभा मस्त, आपण पण यांच्या वरती जाऊ डायरेक्ट, काही आपल्याला टेन्शन नाही जास्त. तो बी बसले हो बघ ना, आम्हाला काही पैशाला जागा नाही, यांना ह्यांना घेतलाच नाही, यांना घेतलाच नाही. एकटाच बसलो एकटाच भाई, एकटा बसन एकटा बसन दाम भाई. ह्यो पालना काही आउट ऑफ कंट्रोल होले दाम. मोबाईल बिबाईल पडला तर आपल्याला काही खर्च होल बघा, म्हणून आपण जरा ब्लॉग बंद ठेवू, कारण आपल्याला जमणार नाही. रिटर्न भाई इकडून पैसे देऊन परत बसलो ना, यावी पण बसले. ए ए ए रिटर्न रिटर्न बसलो मी मस्त. या याला पहिले काही भेटला नाही, मी आयुष्यात मस्त पैसे देऊन डायरेक्ट बसलो. मला काही टेन्शन नाही, डायरेक्ट स्टेशन पक्क पैसे लगेच आमच्या आहे या जेव आपण यावी बसले, आम्ही बी बसलो. ए लगा मत भाई, ए भाई लगा मत ना, लावून म्हणा कसा जमत नाही माहिती आहे ना, म्हणून मी मा कालचा ब्लॉग बघला असेल नाही, लवला नव्हता काही, गेटबीट लवला नव्हता ना, तसाच बसलेलो. आता आपण कॅमेरा चालू ठेवू तसा वाटते, कारण मोबाईल पराची जाम भीती आहे, म्हणून आपण या लावून ठेवू, टेन्शन नाही आपल्याला. लग्नाचे मेंबर परत भेटले, लग्नाचे मेंबर.
काल केलास ना वाटोला बसवतो का?
तू मॉजिटो बी दे का, मॉजिटो बी दे तू, मॉजिटो बी का नको.
नको मोजिटो नको, पाल्यान बसवतो का?
मी चाललो आमचे आमच्या गावाचे आणि मॉजिटो काय काय चाललो मॉजिटो मला.
बाय बाय. तुम्ही का आल्या?
कैसा दिया भैया, कैसा दिया
काय झाला? बडा गिलास बीस रुपये. काय झाला?
मॉजिटो का घास बडा गिलास पन्नास रुपयाला एक मस्त पैकी चांगला वाला बनवते बनवते तू
अरे काय झालं? नको थांब, आहे थांब थांब ना. काय झाला? अजून म्हणा घेतला नाही का तुम्ही? तुम्ही घेतला नाही म्हणा.
कोणला तुला.
थांब, चाल नको करे.
अरे तू मॉजिटो बनव. हे बघ भाई, भाईने आपले मॉजिटो केले चांगला भारी.
पाल्यान बसायचा. पाल्यान पाल्यान
पाल्यान बोल.
बडा गिलास बीस रुपये सांग.
हा मॉजिटो का ग्लास ए टू मॉजिटो
नीट बनवा, माझं नाव खराब करते. कवा येशील घरात?
यो जामच पडला.
नुकसान गेला आल्या आल्या.
अरे वो जरासा भाई
एकच बनवले कला
एकच लागला.
त्या बघ, त्या बघ गौरव.
तेव्हा तो राईस आहे काय?
यो बघ कोण, ए यो बघ कोण मामा. पैसे कर आता, आता पैसे कर. ओ रुपया नाही, ए पैसे नाही करी. आज लाचा दिवस पाहिजे, पालखीला जाणार आहे ना. मी बी मी बी येईन पालखीला, मी बी पालखीला येईन. ए ए ए याच्यान लास्टला येऊ आपण, याच्यान लास्टला येऊ.
ए माझं या सुटला बे
तर भाई यो यो यात टाइमपास असते यांचा, जेवाचा काही नसते, फक्त नुसती येताना बघताना, बाकी काही नाही.
ए
हा जेवाचा काम नसते.
याला आणि मोळ्या
हे यो बघ, यो बघ, हे तूच कागदा उरत होता ना, हे बघ
हा
या बघ घेतला बघ.
बाबो पहिल्यांदा. आणि तर अख्ख्या इकडे टाइमपासच करत असताना सगळी. ए तू तूच उरत होता ना कला.
हो.
गाण करायचे का, गाण करायचे का अख्ख्या?
पोली पोलिसांना पोलिसांना बोलो, पोलिसांना त्यांना पकडून.
मारू फटके, मारू फटका तुझे, फटका फटका मारू तुझे.
पोलीस बोलू का? बाहेरच आहे पोलीस.
नाही.
बोलू का?
नाही.
अरे तुमचा हे टाइमपास बस झाला. चला हे हे टाइमपास बस झाला तुमचा. चला निघा, लगेच निघा. आवरा आवरा कोणी आवरा कोणी टाइमपास करतो वगैरे. आवरा कोणी टाइमपास करतो. तुझा घर टाइमपास. तू पैसे करून तू पैसे करून दहा रुपये जाऊन दे.
दहा रुपये.
याला सांगून काही फायदा नाही. काल लसी पाजाल सिंगली ब्लॉग बघला असेल. लसी पाला पाजाल सिंगली लसी काही आणि पुजली नाही. मामाला बोलते पैसे माग, मामा मामाने काही याला दिले नाही पैसे. नाही बघ यांचं एक टाइमपास वाल्या बाया ना घाबऱ्या बाया.
ऐ.
चला आपण आता निघू मस्त मम्मी यांच्या जवळ. तर आम्ही थोडासा या केला, पाल्यान बिल्यान बसलो न. यो पण जाम थकले ना, माझा बी थोडासा आवाज बसला ना. याला बघा, याला यो एकटाच ओरीन बसलेला खालती, काही भीती नाही, कणाची भीती नाही. हे बघ यो बी नाही, यो बी याला तर आवशी बी भीती नाही ते कणाची. चला आता आपण मस्त घरात जाऊ, नाही तर पाच सहा वाजता आपण पालखीन जाऊ. कारण आता वाजल्यान कधी वाजल्यान रे? साडेपाच नाही, साडेचार वाजल्यान. तर साडेचार वाजल्यान तर सहा नाही तर सात वाजता आम्ही जाऊ मस्त पालखी नाचायला. त्या पण तुम्हाला दाखवतो, नाही तर व्लॉग एंड करीन मी. आया पराला परत बाई मी व्लॉग बी एंड करू शकतो मी. चला तुम्ही कंटिन्यू राहा पुढं. आता मी पोचलो घरा. नैवेद्यातले हेल जरा पिवाला ना. इकडे बघा यो ना एक यो दोघे दोघं झोपल्यान. मना पण लई जाम झोप, तरी मी जरा व्लॉग एंड करतो ना डायरेक्ट झोपतो. हे बघा बाहेर बघा, बाहेर होले सकाळ मा बाबा. तर मी पण आता व्लॉग एंड करतो. पालखीला तर गेलो नाही नाचायला. तर चला व्लॉग इथंच एंड करू आपण मस्त. तर चला, मला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळचे कोणी असतील तर त्यांना शेअर करा. तर चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.